मित्रांनो, आपल्याला हा नंदी दिसतोय, चार पाच दिवसाच्या गॅपवर कंटिन्यू गुलाल करतोय, पण अजून ते चर्चा ना झाली. कुठल्या गावाचा नंदी आहे बघूया, कारण अं, भरपूर त्याने गुलाल केलेले आहेत आणि आज ही दोन नंबरचा मान अं, पटकावलेला आहे. पण पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा, नंदीचा परिचय.
जमीर शब्बीर सय्यद, मधवापूरवाडी आणि कैलासवासी अ, सय्यद सर यांचा बदाम.
हम्म.
अ, किनी गावचा बैल आहे.
हम्म.
जीवन ड्रायव्हर सुंदर बरोबर आज पायरा होता.
हम्म.
दोन नंबरला गाडी निकालास पात्र राहिली आपली.
आता भरपूर ऐकलं, तुम्ही बी सांगितलं की कंटिन्यू पाच सहा दिवसात फायनल आहेच.
हो, अ, जवळजवळ एक पाच सहा पाच सहा दिवसाच्या फरकानं बैल अ, मैदानात गुलालास पात्र राहतोय.
महाराष्ट्र केसरी झालेला आहे.
हम्म.
आणि बैल फक्त विषय कसा आहे की बैल आपला दोन नंबरच्या पायऱ्यात पण बैलानं आज दोन नंबर केला.
हम्म.
आणि बैलाला फक्त विषय कसा होतोय, बैल आपला चर्चेत नसल्यामुळं बैलाला असं अजून काही टॉपचं पैरं अजून झालं नाही.
हम्म. हम्म.
पण आता इथनं पुढं बैलाचं टॉपचं पैरं होतं.
हम्म. म्हणजे एवढा बैल पळून मी पायरा टॉप मध्ये अजून नाहीच पळत, आजच पळायला फक्त.
हो.
आजच फक्त.
अ, त्या दिवशी हजार माचीला अ, नाशिकच्या जलवाबरोबर एक नंबर झाला.
हम्म.
अ, परत अ, हजार माचीला अ, माय मायने मायणीच्या मैदानाला तीन नंबर झाला आणि अ, हजार माची मैदानाला एक नंबर झाला.
मायणीच्या मैदानात पहिलवान संघ तीन नंबर झाला.
हम्म.
त्या दिवशी पुसेगावला गाडी गटपास झाला, पण सेमीला काय तो बैल थोडा जर पळतोय तर गाडी आपण तिथं हिंदी केसरी झालो असतो.
हम्म. हम्म.
पण आपलं काय नशीब थोडक्यात हुलकावणी दिली नशिबानं आपल्याला, थोडक्यात आपलं गुलाल हुकला.
हम्म.
पुसेगावच्या मैदानात सीमेला म्हणजे थोड्यासाठी मार खाल्ल्या गाडी.
हा.
पुसेगावच्या मैदानात बी राहिला असता फायनलला, पण थोड्यासाठी सीमेला मार खाल्ला गाडी.
काय त्याच्या पायाचं काय वैशिष्ट्य, आता मुलाखत बघतील भरपूर जण.
पळायचं वैशिष्ट्य म्हणजे दोन एखादे पब्लिकनं पळतो बैल आणि गरीब आहे तसं म्हणजे मार्का बिरका नाही, पळाय सुंदर आहे, दुसरा आहे, उत्तम पळतो.
हा. हम्म. कुठलं मैदान त्याचं आवडलेलं सांग चला.
त्याचं आवडतं मैदान अं, बैलांना हजार माची, हजार माची.
हम्म.
सेमीला एकदम टॉपची बैल होती.
सगळे सगळे टॉपचे बैल
अं, टॉपच्या बैलात सेमी पास झाला तिथं.
हम्म.
आणि फायनलला एक नंबर केला.
फायनल एक नंबर केला तिथं. तिथं तसं फायनलला म्हणायला गेलं ना तर आतापर्यंत एक नंबरचं जवळजवळ एक पंधरा ते वीस गुलाल आहेत बैलाचं, आणि मग बाकीचं आपलं दोन तीन चार ते आहेत, भरपूर आहेत.
हा. मग आता पैर होते ते का सहज?
सहज नाही, सहज क- गरिबाचं म्हटलं की माणसाला कसं होतं, अं, माणूस लय ओढून धरतो आणि मोठ्याचं म्हटलं की माणूस लगेच अं, होकार देतो, असा विषय होतो.
हम्म. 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 हम्म.
पण आता इथनं पुढं हॉटेल पैरं व्हिडिओ जर व्हायरल झाला हॉटेल पैरं चांगलं.
हम्म. शंभर टक्के मित्रांनो, त्यांना पैर द्या, कारण एक नंबरातला नंदी आहे.
आता बघितलं तुम्ही पाच सहा दिवसाच्या गॅपवर फायनल करतोय. गुलाल भेटून पण अं, म्हणजे आता गुलाल नाही भेटणार असं पैरे नाहीच भेटत, पण गुलाल भेटून ही अडचणी आहे त्या.
आणि वासराचं वैशिष्ट्य असं आहे की पुढच्या दोनशे फुटात वासराला शेजारी कुठली पण गाडी असू द्या, लावणार म्हणजे लावणार, एवढं वासराचं वैशिष्ट्य आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि दोन्ही खांदी आतनं बाहेरनं चा- चारी खांदी बैल पळतो ते पळतोच.
हम्म.
आता दुसरं वासरू आहे, आता त्याला कोण म्हणत नाही, पण दुसरं वासरू आहे आता.
हम्म. त्याचं माप बघितलं तर मोठं आहे.
हो, मापाला एकदम पुरेपूर मापाचा बैल होणार.
हम्म. आता आज तर यश भेटलंय, पण ज्यावेळेस हार होऊन घरी जाता त्यावेळेस काय डोक्यात विचार ठेवून घरी जाता?
हार होतच नाही मुळात, गट जाईल तिथं पास कोण करतोच करतो, त्यामुळं काय एवढं म्हणजे असं वाईट काय वाटत नाही.
हम्म. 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 म्हणजे गट पास झाला तरी समाधान आहे.
समाधान समाधान, त्यामुळं ते आम्हाला म्हणजे नाराज करत नाही बैल हे विषय.
हम्म.
पुसेगावसारख्या मैदानात सुद्धा गटपास झाला.
मित्रांनो बघा, पुसेगावच्या मैदानात तरी गटपास झालाय.
शहात्तरमध्ये एक नंबर तास, शहात्तरमध्ये शहात्तरमध्ये तीन नंबर तासावर गाडी पडली होती आपली.
सुट्टी मेकर. हा.
तीन नंबर तासावर गाडीनं गट काढला होता नऊ गाड्यात.
हम्म.
आणि आपलं वैशिष्ट्य म्हणजे सांगायचं झालं या बैलाचं तर आपल्या पुरीच्या नावावरती बैल पळतो, कुमारी तस्मिया जमीर सय्यद मधावापूरवाडी आणि स्वर्गीय रहीम शरफुद्दीन सय्यद आमचे बंधू वारले.
हम्म. आता सुट्टी मेकर कोण आहेत? पहिलवानच आहेत. पहिलवान आता आमच्या परिचयच आहे पहिलवानाचा आमचा. सुट्टी मेकर बी महत्वाचा आहे तेवढाच, कारण सुट्टी मेकर जर सुट्टी नीट झाली तरच पुढं निकाल गावणार आहे.
बरोबर आहे, शंभर टक्के. बैल अं, एक गरीब घराण्यातला बैल आहे आणि बैल जाईल त्या मैदानात बैल शंभर टक्के राहतो.
हम्म. हम्म.
बैलाला बैल पुरला की बैल गाडी कुणाची पण असू द्या, बैल गाडी मारतो का तर मारतो. बैल अं, पहिल्या फेऱ्यापासून मी याला सोडतोय. हे काय आमची नाही, आमचं घरचं संबंध आहे त्यांचं आणि माझं. मी पहिल्या अगदी कोंड बारीक होता, पहिल्या फेऱ्यापासून मी त्यांच्याबरोबर आहे बैल सोडायला. ते अजून पण त्यांच्याबरोबरच कंटिन्यू आहे बैलाबरोबर.
हम्म.
बैल कुठं पण असू द्या, त्यांनी फोन केला की बैल सोडायला असतो.
बघा मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात भरपूर नातेसंबंध जोडले जातात, त्यामुळेच अशी माणसं येत असतात. आता मुलाखत बघितली की पहिऱ्यातील कॉन्टॅक्ट नंबर द्यायची तुमचा गरज आहे का पायऱ्यासाठी?
देख देख
नंबर.
सांगा.
शहाऐंशी झिरो बावन्न त्रेचाळीस झिरो एकोणीस जमीर सय्यद.
नाव सांगा आणि पुन्हा एकदा नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो बावन्न त्रेचाळीस झिरो एकोणीस जमीर सय्यद.
आणि कसा पायऱ्यासाठी बैल पाहिजे ते बी सांगा.
बैलाला अ, आपल्याला बैल दोन्ही खांदी पब्लिकचा बैल असावा आणि आतला असला तरी चालतो आपल्याला, काय अडचण येत नाहीये. म्हणजे फक्त पुढच्या रानात बैल पळणार असावा. खालनं गाडी लेट हल्ली तरी पुढच्या द- म्हणजे बैलात दमक आहे की पुढे गाडी ओढून लावायची, हे असा बैल आपल्याला भेटावा.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की जसे त्यांची इच्छा आहे तसा त्यांना पायरा मिळेल आणि असाच गुलाल त्यांच्या दावणीला राहील. धन्यवाद.
धन्यवाद.